नमस्कार, pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. संजय गांधी निराधार योजनेतील लाभार्थ्यांच्या मानधनात वाढ करा, बळीराजा शेतकरी संघटना व जनविकास संस्थेची मागणी. मागणी मान्य नाही झाल्यास आंदोलन करण्याचा इशारा. केंद्रीय उद्योग मंत्रालयाचे वाणिज्य व गुणवत्ता परिषदेचे सदस्य अल्ताफ सय्यद यांचा संघटनेच्या वतीने सत्कार.
288 मतदारसंघातल्या आमदारांचा पगार कमी करावा, खासदारांचा पगार कमी करावा, यांचा डिझेल खर्च कमी करावा, विधवा महिलांना मानधन 5000 करावी अशी मागणी आज आम्ही परांडा तहसील कार्यालय या ठिकाणी आम्ही करतोय.
शासन आता सध्या 1500 रुपये देत आहे, पण 1500 न देता त्यात 5000 रुपये मानधन वाढीनं द्यावं. जर ही मानधन 15 दिवसाच्या आत राज्य शासनाने आणि केंद्र शासनाने नाही मागण्या मान्य केल्या तर आम्ही महाराष्ट्रभर तीव्र आंदोलन करू.
ह्या आमच्या महिलांना पण 1500 रुपयामध्ये कसं भागवायचं? साधं ह्यांना आजारी पडलं तरी दवाखान्यात 300 रुपये फीस आहे. आज माळव भाजीपाला घ्यायला गेलं आज 30 रुपये पावशेर आहे. ह्यांना कसं जगायचं ही विचार करावा लागल सरकार.
निराधार योजना व विधवा परित्यक्ता घटस्फोट महिलांचे मानधन वाढवणे, 1500 रुपये मानधन आहे तर त्यांचे मानधन 5000 रुपये असे मानधन देण्यात यावे.
तर ज्या इथं विधवा परित्यक्त महिला आहेत तर त्यांच्यासाठी आमची एवढीच मागणी आहे की त्यांना जो 1500 पगार येतोय तो तोडका मोडका पगार आहे, त्याच्यामध्ये त्यांच्या उपजीविका भागत नाही, तर शासनाने त्यांना 5000 पगार करावा. आणि
महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन विना रॅम्प 50 फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क 9075426642. आता बातमी विस्ताराने. संजय गांधी निराधार योजनेतील विधवा घटस्फोट महिला लाभार्थ्यांच्या मानधनात वाढ करून महिना 5000 देण्यात यावी अशी मागणी बळीराजा शेतकरी संघटना व जनविकास संस्थेच्या वतीने करण्यात आली आहे. बळीराजा शेतकरी संघटनेचे राज्य संपर्क प्रमुख रमेश गणगे व जनविकास सामाजिक संस्थेच्या अध्यक्षा ताई लांडे यांच्या नेतृत्वाखाली बुधवार दिनांक 31 जुलै रोजी तहसीलदार यांना दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की संजय गांधी निराधार योजनेतून सध्या 1500 रुपये देण्यात येते. महागाई असल्यामुळे या मानधनामध्ये कुटुंबाचा उदरनिर्वाह भागत नसल्याने 5000चं अनुदान देण्यात यावे अशी मागणी करण्यात आली आहे. तसेच राष्ट्रीय कुटुंब आर्थिक सहाय्य योजनेअंतर्गत लाभार्थींना सध्या 20,000चं अनुदान दिलं जातं, यामध्ये वाढ करून 1 लाख रुपये देण्यात यावे इत्यादी मागणी करण्यात आल्या आहेत. 15 दिवसात मागण्यांची दखल नाही घेतल्यास परंडा तहसील कार्यालयासमोर आंदोलन करण्यात येईल असा इशारा देण्यात आला आहे. बळीराजा शेतकरी संघटनेचे रमेश गणगे यांनी यापूर्वी देखील शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांसाठी सतत संघटनेच्या वतीने लढा दिला आहे. यावेळी केंद्र सरकारच्या वाणिज्य व उद्योग मंत्रालयाचे गुणवत्ता परिषदेचे सदस्य अल्ताफ सय्यद यांचा बळीराजा शेतकरी संघटनेचे रमेश गणगे व जनविकास संस्थेच्या ताई लांडे व कार्यकर्ते यांच्या वतीने सत्कार करण्यात आला.
यावेळी छाया जोगदंड, रोहिणी गपाट, मीना खाटावकर, कांचन देवकर, अनिता माने, सुशीला अंकुश, शमा शेख, सुरेश लांडे, भरत देवकर, बापूराव पाटोळे, सुनील सल्ले, लक्ष्मण सल्ले, तानाजी सोनवणे, रामा भोसले, अनंता मदने, आबा मस्कर, संतोष सुपेकर, अमोल गरड, गणेश नेटके, फुलचंद ओव्हाळ यांच्यासह शेकडो महिला उपस्थित होत्या.
संजय गांधी निराधार योजनेचे जे काही विधवा महिला आहेत आणि घटस्फोटित महिला आहेत यांना सरकारकडून, या राज्य सरकारकडून यांना 1500 रुपये मानधन आता चालू आहे. मगर यांना विधवा महिलांना 1500 रुपयामुळं 5000 रुपये या ठिकाणी अनुदान राज्य सरकारने या ठिकाणी करण्यात यावं अशी मागणी आज आम्ही बळीराजा शेतकरी संघटना आणि जनविकास सामाजिक संस्थेच्या वतीने परांडा तहसील कार्यालय या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे की या राज्य सरकारनं 15 दिवसामध्ये जर आमच्या महाराष्ट्रातील तमाम विधवा महिलांना 1500 ऐवजी 5000 जर मानधन देण्यात नाही आलं तर महाराष्ट्रातील सर्व विधवा महिला राज्यभर आंदोलन करतील.
आज परांडा या ठिकाणी आपलं बळीराजा शेतकरी संघटनेचे जी काय सगळी आपली महिला, आपले पदाधिकारी वगैरे सगळे आहेत, त्यांच्याकडे मी आवर्जून आपलं भेट घेण्यासाठी आलेलो आहे आणि त्यांच्या जी काय समस्या असेल तर आपण सोडू.
काय मागणी आहे तुमची सांगा.
आज आम्ही हे परांडा तहसीलमध्ये निवेदन दिलेलं आहे. आपलं बळीराजा शेतकरी संघटना आणि जनविकास सामाजिक संस्था यांच्या संयुक्त विद्यमानाने. तर आमची मागणी अशी आहेत की ह्या जी महिला आहेत, विधवा आणि परित्यक्ता आणि घटस्फोटित, त्यांचं मानधन शासन आता सध्या 1,500 रुपये देत आहे, पण 1,500 न देता त्यात 5,000 रुपये मानधन वाढविण्यात यावं. जर ही मानधन 15 दिवसाच्या आत राज्य शासनाने आणि केंद्र शासनाने नाही मागण्या मान्य केल्या तर आम्ही महाराष्ट्रभर तीव्र आंदोलन करू.
मागणी आहे तुमची?
माझी मागणी आहे, माझा मुलगा अपंग आहे आणि या महिलांना पेमेंट कमी आहे, त्यांचं भागत नाही, यांचे वय झालेले आहेत, यांनी कशावर जगायचं? अगर आम्ही तरी कशावर जगायचं? लहान लहान मुलं आहेत, मुलाला मुलगा अपंग आहे, त्याला काम होत नाही, आम्ही कामाला जावं लागतंय, आता आम्हाला काम होत नाही.
किती मानधन द्यावं अशी मागणी आहे तुमची?
आम्हाला 5,000 मानधन द्यावा सरकारकडे, आमची हीच मागणी आहे आणि हीच विनंती आहे.
महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.